विरोधकांकडनं उमेदवार दिला जात नाही आहे.
कुठे?
उबाठा गट जळगाव आणि रावेरसाठी
महाविकास आघाडीचा उमेदवार अजून पण जाहीर झालेला नाही.
मी तेच सांगतोय की आता त्यांनी उमेदवार द्यावा.
रावेर जळगाव.
आता आतापर्यंत मोठ्या सिंहगर्जना करत होते, मी उभा राहतो ना उभा राहतो, तर उभे राहा ना तुम्ही. मग आता का तुम्ही पळतात मैदान सोडून? तुम्ही मैदान सोडून का पळतात? तुम्हाला वाटतं ना आपली एवढी प्रतिमा आहे, आपली एवढी किंमत आहे या जिल्ह्यामध्ये, तर आपण उभं राहावं स्वतः. माझं आव्हान आहे त्यांना. आता उमेदवाराची शोधाशोध असे नावं येत आहेत की असं वाटतं की आता नगरपालिकेला हा माणूस आलेला नाही, आता याचं नाव आता एकदम खासदारकीसाठी देत आहेत, तर काय बोलावं या विषयावर आता मी? तुम्ही सगळे साक्षीदार आहेत या सगळ्या गोष्टींचे.
हो अनिल हो अनिल चौधरींनी म्हटलं जामनेरमध्ये सगळ्यात जास्त लीड मिळणार आहे.
कोणी? कोणाला?
अनिल चौधरींनी, संतोष संतोष भाऊ,
कोणाला? अनिल चौधरी कोणत्या पक्षात आहे सध्या?
तुम्हालाच माहिती आहे.
ते आमच्याबरोबर आहेत, आमच्याबद्दल म्हटलं असेल त्यांनी.
नेमकं काय?
हां,
उमेदवार बदलाबद्दल वारंवार चर्चा होते, नेमकं काय?
उमेदवार बदलाच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही. आमच्याकडून रक्षाताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे, स्मिताताईंना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यांच्या बदलाबाबत कुठेही चर्चा नाही आणि आमची मागणी पण नाही.
हो, मनसे राज ठाकरे अं, युती होते, नेमकं काय? राज ठाकरे बीजेपी मध्ये जॉईन करतायत, नेमकं एक युती होते भाजप आणि मनसे आणि महायुतीमध्ये बी- अं, मनसे येते.
खरं म्हणजे मनसे राज ठाकरे यांचा पक्ष आहे आणि आम्ही समविचारी आहोत. म्हणजे युती झाली तर काही आश्चर्य वाटायला नको. आता आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस युती करू शकते, आमच्याबरोबर शिंदे गट एकनाथजी शिंदेचा त्या ठिकाणी येऊन आमचा तर तो आमचा मित्रपक्षच आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून जर अजितदादांबरोबर चाळीस पंचेचाळीस आमदार येऊ शकतात तर राज ठाकरेंना आमचं तर आम्ही बेसिक आमचं सगळं आहे, बेस आमचा एकच आहे, आमची आयडिओलॉजी एकच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही समविचारी आहोत. असं झालं, मला माहीत नाही होईल की नाही, पण असं झालं तर मला वाटतं आश्चर्य वाटायला नको कुणाला.
हा खडसेंना सल्ला आपल्या वतीनं.
नाही नाही, सल्ला गेला नाही. ते जे म्हणतात दोघी उमेदवार पाय धरायचे, आम्हाला काय करायचं पाय धरायची? तुमच्या उमेदवारांना तुमचे पाय धरायला लावा आणि तुमच्यामध्ये किती ताकद आहे ते आता आम्हाला दाखवा, लोकांनाही दाखवा.
भाऊ, त्यांनी लोकसभेचं आव्हान पण दिलं होतं तुम्हाला, पण आता वैद्यकीय कारण देऊन त्यांनी माघार घेतली.
हे बघा, मी त्यांच्यावर तीस वर्षाला राहिलेलो आहे. त्यांची काय ताकद आहे काय नाही, पक्षसोबत होता, पक्षात होते म्हणून त्यांची ताकद होती. पक्ष सोडला काय त्यांचं राहिलं आहे? मी वारंवार सांगतो, त्यांच्या गावातली सात लोकांची ग्रामपंचायत ती सुद्धा त्यांची नाही आहे, दूध डेअरी त्यांची नाही, बँक त्यांची नाही, मुलीला सारे निवडून आणू शकत नाही आपल्या मतदारसंघातून, काय ताकद आहे त्यांची? पण काही काही वेळेला असं वाटतं की माझ्यामुळे सगळं काही आहे, मी आहे म्हणून पक्ष आहे. मला वाटतं त्याचा समज आता दूर झालेला असेल. पक्ष होता, भारतीय जनता पक्षात तुम्ही होतात म्हणून तुमची किंमत होती. आज तुम्ही पक्ष सोडून गेलात, आज तुम्ही कुठेही राहिला नाही, पार साफ झालेला आहात. त्यामुळे
हो, आणि अं, दक्षिण मुंबई मध्य मुंबईची जागा त्यांनी मागणी केली आहे उमेदवार.
या बाबतीमध्ये मला कुठेही माहिती नाही. पार्लमेंटरी बोर्ड आहे, ते दिल्लीला गेलेले आहेत, ते ज्या बाबतीत या बाबतीमध्ये त्यांचं ऐकून घेतील आणि विचार करतील आणि निर्णय देतील.
हो, आपल्या महायुतीचं जागां वाटप पण अजून तिढा सुटलेला नाही महायुतीला जागा वाटपात.
हो, भाजपला
मला वाटतं अजून भरपूर वेळ फॉर्म भरायला, अजून खूप उशीर आहे, वेळ आहे. निवडणुकीला तर अजून आपल्यापासून तर अजून दोन महिने आहेत. त्यामुळे मला वाटतं ही चर्चा होत राहील. तीन पक्ष आहोत, त्याच्यामध्ये चर्चा होईल. सगळ्यांची मागणी आहे आम्हाला जास्त जागा द्या म्हणून, पण यामध्ये आमचं पार्लमेंटरी बोर्ड जे आहे दिल्लीचं ते या बाबतीमध्ये निश्चित चांगला तोडगा काढेल आणि आम्ही सगळे एकत्रितपणे लढू, एक दिलाने आम्ही लढू आणि या Maharashtra मध्ये आपल्याला आश्चर्यकारक आकडा हे फिगर आपल्याला बघायला मिळेल.
हो, खडसेंनी म्हटलेलं आहे.
तो आजच्या बैठकीला विद्यमान खासदार जे
भाऊ, एकच मिनिट भाऊ.
भाऊ,
उन्मेष पाटील हे गैरहजर असल्याचं पाहायला मिळालं.
भाऊ, एक अरे ते आवाज.
उन्मेष पाटील गैरहजर, नाराज असल्याची चर्चा आहे.
मला माहिती, पण मी माहिती घेतली, विचारलं त्यांना, निरोप दिला होता, त्यांच्या पी ओकडे निरोप दिलेला होता, त्यांचा फोन बंद होता. मला वाटतं ते आज कोणी सांगितलं मला की ते बाहेरगावी आहेत म्हणून येऊ शकले नाही. निश्चित त्यांचा कुठे रुसवा फुगवा राहणार नाही, त्यांचा कुठे राग राहणार नाही. ते या ठिकाणी येऊन निश्चित पक्षाच्या प्रचारासाठी आमच्याबरोबरच फिरतील. आम्ही कुठलंही त्यांना आव्हान केलेलं नाही, या म्हणून सांगितलेलं नाही आहे, आम्ही कुठे त्यांना म्हटलेलं नाही आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं, त्यांना उमेदवारी मिळालेली म्हणतायत ते त्यांनी जाहीर केलेली आहेत, त्यांनी काम करावं, आपापल्या पक्षाचं काम आपण आपण करावं.
दोघं
ती मतं उतरतात ना ते
हो, आपल्या भाषणात तुम्ही म्हटलंय की काम असं केलं पाहिजे की खासदाराला परत लोकांनी मागणी केली पाहिजे. स्मिता उन्मेष पाटलांसाठी लोक मागणी करतायत, रस्त्यावर आलेत लोक.
मला माहिती नाही या बाबतीमध्ये, कारण मला तर कुठला फोन आला नाही अजून असं काही.
पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार असं म्हटलेलं आहे.
काय
भाजपाचे दोघं उमेदवारांनी पाय धरले तर खडसे आशीर्वाद देणार आहे दोघांना.
आम्हाला कोणाच्या आशीर्वादाची गरज नाही, आम्हाला कोणाच्याही आशीर्वादाची गरज नाही. तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आणि किती मतं पडतात ते दाखवा. अशी डबल चाल चालायची नाही आता, डबल गेम नाही करायचा आपण आता. आता तुम्ही तुम्ही तर तिकडे आहात ना, तुम्ही सांगितलं ना मी शरद पवार साहेबांबरोबरच आहे, मग तुम्ही तिकडेच राहा, तुमचा उमेदवार उभा करा आणि तुमची किती ताकद आहे ती दाखवा ना आता आम्हाला. जिल्ह्याला दाखवा, दोन्हीकडे दाखवा, जळगावला दाखवा, रावेरला दाखवा.
हो डॉक्टर सद.
सोयीचं राजकारण करू नका, सोयीचं राजकारण करू नका, पारिवारिक राजकारण करू नका. सब हमारे घर में, सब माल डिब्बे में, हे हे तुमचं आता हे बस झालं आहे मला असं वाटतं. आणि तशी भूमिका तुम्ही घेऊन लोकांना आता फार काळ तुम्ही वेडं बनू शकत नाही. मूर्ख म्हणणार नाही मी, पण वेडं बनू शकणार नाही.
आता.